कर्क राशीच्या लोकांचे विषारी गुण जाणून घेतल्यास कोणीही लढण्याचा विचार करणार नाही. कर्क राशीचे लोक सर्वात संवेदनशील असतात. त्यांच्या संवेदनशीलतेमुळेच ते इतरांच्या भावना चांगल्या प्रकारे समजू शकतात. तथापि यामुळे त्यांच्या जीवनातील विविध आव्हाने स्वीकारणे देखील कठीण होते. प्रत्येक राशीचे स्वतःचे बलस्थान आणि कमकुवतपणा असतात आणि कर्क राशी यापेक्षाही वेगळी नाही. कर्क राशीचे लोक हे सर्वात संवेदनशील असतात. ते इतरांच्या गरजांबद्दलही सहानुभूतीशील असतात आणि त्याचबरोबर ते प्रबळ इच्छाशक्तीचे असतात. त्यांच्या संवेदनशीलतेमुळेच ते इतरांना भावना चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकतात. तथापि जीवनातील विविध आव्हाने स्वीकारणे त्यांना कठीण बनवते. अशा परिस्थितीत त्यांच्या विषारी लक्षणाबद्दल जाणून घेऊया. द्वेष बाळगणे. आपल्या सर्वांना कधी ना कधी इतरांबद्दल द्वेष असतोच आणि कर्क राशीच्या लोकांमध्ये खरोखरच द्वेष असू शकतो. त्यांना कोणी दुखावले हे ते कधीही विसरणार नाहीत, जरी ते वीस वर्षांपूर्वीचे असले तरीही. पॉझिटिव्ह. जर कर्क कर्क राशीच्या व्यक्तींसाठी तुम्ही खूप महत्त्वाचे असाल तर ते तुमच्याबद्दल हक्काची भावना बाळगतील. थोडेसे सक्षमीकरण चांगले आहे, परंतु त्याचा अतिरेक तुम्हाला अडकल्यासारखा वाटू शकतो. कर्क राशीच्या लोकांना सतत खात्री हवी असते की समोरची व्यक्ती त्यांची आहे. त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या व्यक्तींना गमावण्याचा विचारही ते घाबरतात. मूडी स्वभाव. मूडी कर्क राशीच्या लोकांना त्यांच्या भावनांच्या गुंतागुंतीमुळे मूडी म्हणून ओळखले जाते, जे लवकरच अत्यंत आनंदी तर क्षणातच अत्यंत दुःखी होऊ शकतात. जेव्हा कर्क राशीचे लोक अस्वस्थ किंवा हतबल असतात तेव्हा ते लगेच त्यांच्या कवचाचा आश्रय घेतात. सूड घेणारा. जर तुम्हाला कधीही कर्क राशीचा सामना करावा लागला तर ते थोडेसे क्षुल्लक किंवा सूड घेणारे ठरले तर आश्चर्यचकित होऊ नका. खरं तर कर्क राशीच्या लोकांना स्वतःचा मार्ग निवडायला आवडतो आणि ते सहसा दयाळूपणा आणि निस्वार्थपणाने ते करण्याचा प्रयत्न करतात. परंतु जर ते काम करत नसेल तर ते त्यांना दुखावणाऱ्या कोणत्याही गोष्टीवर किंवा कोणालाही प्रत्युत्तर देण्यास तयार असतात. अतिसंवेदनशील. कर्क राशीच्या सर्वात कठीण गुणांपैकी एक म्हणजे टीका किंवा कोणत्याही भावनिक परिस्थितीच्या बाबतीत अतिसंवेदनशील असण्याचा त्यांची प्रवृत्ती. जर तुम्ही कर्क राशीच्या व्यक्तीला काही वाईट बोलला तर ते ते कधीही विसरणार नाहीत आणि इतकेच नाही तर ते त्याबद्दल विचार करत राहतील. गुपित लपवणे. कर्क राशीच्या लोकांच्या सर्वात विषारी सवयीपैकी एक म्हणजे गुपित ठेवणे. जरी तुम्ही त्यांच्या जोडीदार असला तरी तुमचा जोडीदार तुमच्यापासून गोष्टी लपवत असण्याचा शक्यता असते. हे असे नाही की ते काही चुकीचे करत आहेत, तर ते त्यांच्या स्वभावातच असे आहे.
कर्क राशीचे लोक त्यांच्या आयुष्याबद्दल कधीही कोणालाही सांगत नाही. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. चंद्र मनाचा कारक ग्रह मानला जातो. त्यामुळे कर्क राशीच्या लोकांचे मन अत्यंत संवेदनशील आणि बदलत्या स्वभावाचे असते. कर्क राशीचा सूर्य राशीला जन्मलेल्या व्यक्तींमध्ये अनेक प्रकारचे अद्वितीय शक्ती किंवा कमकुवतपणा असतो. त्यांच्या भावनिक बुद्धिमत्ता, संगोपन करणारा स्वभाव आणि अंतर्ज्ञानी क्षमता हे उल्लेखनीय गुण आहेत. तर त्यांची भावनिक संवेदनशीलता, अतिसंरक्षणात्मक आणि भूतकाळातील आसक्ती यामुळे आव्हाने निर्माण होऊ शकतात. कर्क राशीचा इष्टदेव महादेव. चंद्र महादेवाच्या जटेमध्ये स्थिर असल्यामुळे कर्क राशीच्या लोकांसाठी भगवान शिवची पूजा अत्यंत फलदायी ठरते. देवी पार्वती मातृत्व आणि संवेदनशीलतेशी संबंधित असल्यामुळे कर्क राशीच्या लोकांना देवी पार्वतीची कृपा लाभते. श्रीराम आणि श्रीकृष्ण या विष्णू अवतारांचा पूजा केल्या कर्क राशीच्या लोकांना स्थैर्य आणि आत्मविश्वास मिळू शकतो. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.